नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टिळकीकर, बळीराजा यूट्यूब चॅनल व बळीराजा 4488 फेसबुक पेजच्या माध्यमातून आज आपणास घेऊन आलो आहे 2 नोव्हेंबर येथे, 2 नोव्हेंबर रोजी नांदेड कामठा येथील म्हैस बाजारमध्ये. तर बघून घ्या मित्रांनो, या ठिकाणी शेतकरी म्हैस बाजार दाखवण्याचा प्रयत्न करून या ठिकाणचे लाईव्ह बाजार भाव काय आहे ते जाणून घेऊया.
भेट सांगितले हो.
भेट सांगितली आपल्या सोनखेड बसल्या.
हा.
काय सांगायला किंमत?
65,000.
65,000 रुपये सांगायले. तर गावरानमध्ये आहे. किती दिवस राहिलेत?
ते 8 दिवस राहिले.
8 दिवस राहिले. चेपूड उघडा पांढरा आहे मित्रांनो. किती वेळ त्याला आहे?
ते पहिला रो.
पहिला रो आहे. काय म्हणल्या किंमत?
65 म्हणून.
65. मग चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
कमी रमी.
शेतकरी की व्यापारी?
शेतकरी, शेतकरी.
मोबाईल नंबर सांगा.
9356.
9356.
79.
79.
3068.
3068. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार?
हो.
किमतीला होईल कमी रमी?
हो.
ती कोणाची मागली?
ते दुसऱ्याची आहे.
ही तुमची होय? कुठली होय? घेतल्या? केवढ्याला?
65ला दिली बघा.
65ला. कोणाची होय?
आपलीच होय.
म्हणे आणि म्हणजे घेतली कोणाची खरेदी? त्याही नाही घेतली. मामा, कोण्या गावचे? कावलगावला. बघून घ्या, 65ला ऐकली. काय दुधाची गॅरंटी आहे?
चार चार.
4 लिटरची गॅरंटी आहे म्हणाले. बघून घ्या मित्रांनो, ऑर्डर क्वालिटी वगैरे. येईल काय? बरं, हे कोणाचे हो मामा? कोण्या गावचे? नाव त्याच्या वाडीचे होत म्हणाले. बघून घ्या मित्रांनो, गावरानमध्ये आहे. दाजी, किती दिवस राहिले?
8 दिवस.
काय किंमत? 85,000. बाबा 82 म्हणालेत. हाय, गिरायकाला रास्त जमून दिला तर होय.
कमी जास्त.
किती दिवस राहिलेत? 8 दिवस. बघून घ्या मित्रांनो, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता की?
6 दात आहे.
हो, मोबाईल नंबर सांगा.
9011.
9011.
3254.
3254.
76.
76. गावरान म्हैस आहेत, बघून घ्या. जमून देता की कमी रमी करून?
हा, जमून देतात.
चालते, ठीक आहे. ही कोणाची होय?
आपलीच आहे बघा.
हिचे काय सांगायला तुम्ही? दावणच लावल्या वाटाले.
हा, हिची 81.
81,000 सांगायले. ही किती दिवस झालं जनली?
6 दिवस झाले.
काय चालू आहे चिक?
तिला थाना लिटर.
मोबाईल नंबर सांगा, या इकडे.
9011.
9011.
3254.
3254.
76.
76. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता?
हो.
हा?
100%.
बर, ठीक आहे. दोन्ही गावरानात. ही किती वेळ त्याला आहे?
हे दुसऱ्या वेताला आहे.
बघून घ्या.
दुसऱ्या वेताला आहे.
बर बर, चालते. कुठल्या? गणपूर कामठा. कितव्या नाही? तिसऱ्या नाही. काय किंमत ठेवली? 70,000 सांगायले. गावरानमध्ये म्हैस आहे. शेतकरी ना? किती दिवस राहिलेत?
समजा दिवसा तारखेने संपले.
बर बर. काय दुधाला काय चालते?
त्याला 2.5-3.
2.5-3 लिटर दूध. 70,000 सांगायलेत. बघून घ्या. मोबाईल नंबर सांग.
844 616 2870.
616 2870.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. किमतीला होईल कमी रमी. चालते, ठीक आहे. खरब खंडगाव नायगावमध्ये, मुखेडमध्ये. बरं बरं. काय किंमत सांगायला याची किंमत? 1.10. किती वेताला आहे वेत? दुसऱ्या. पहिल्याने किती पिळ आहे? 4 लिटर पिळ आहे म्हणाले. बघून घ्या, गुजरमध्ये येते ना. दुसऱ्या वेताला आहे, 4 लिटर पिळ आहे म्हणाले. मामा, दिवसात 8 लिटरची गॅरंटी राहील. मोबाईल नंबर सांगा.
8975.
8975.
73.
73.
83 11.
83 11. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
काय?
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार किमतीला.
हो, देणार.
हा, देणार. बघा, सोडा बरीला. शेपूट गोंडा पांढरा आहे मित्रांनो, बघून घ्या. कासाला ऑर्डर क्वालिटीला म्हैस. या हे मामू.
कर रहे की काम?
हा, चालू आहे ना. आणा, वापस आणा मामा. किमतीला कमी रमी होतील की? इकडे बोला.
अहो, होतात की.
होतील कमी रमी. चॅनलवर बोला लागते हो.
होतात हो.
हा.
तुम्हीच काय म्हणा, ते आम्हालाच वसूल करून घ्यायला.
आम्हाला घ्यायची नाही हो, तुमची टाकायला चॅनलवर.
हिचे 90.
90. कोण्या गावची होय?
मनोर, मनोर.
मनोर कुठे येते?
बरोबर.
बरबड्यापाशी. शेतकरी की व्यापारी? शेतकरी. काय दुधाची गॅरंटीची?
चार चार.
4 लिटर. किती दिवस राहिले?
10 दिवस, 10 दिवस.
10 दिवस. वडापुलीकड. कपाळाला चेंद्री आहे, बघून घ्या मित्रांनो. शेपूट गोंडा पांढरा आहे. किंमत?
किंमत 90, 90.
बाबा, किंमत लय व्हायला गेला.
मामा, दूध नाही आहे.
राम राम.
इकडे घ्या, उचाड्याचे फुटाण्याची माणसं आलो. काय हो, हा, एखादं कैलासराव सरपंच.
फुटाण्याचं कोण आहे? बर, फुटाण्या आपली वगार दिली पोरा दिवशी फुटाण्याला.
हो.
ते शिवसेना काय नाव आहे त्याचं? हा, ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर. टेम्पो येऊन घेऊन गेले. सांगा मोबाईल नंबर.
83.
83.
0.
0.
8.
8.
24.
24.
0.
0.
8.
8.
17.
17. किती आकडे सांगल्या?
किती आहेत?
काय 10च्या वर गेले वाटाले. होय गे?
इकडे कॅमेरा.
हा, तुमची इकली का? नाही का?
हे डिझेलचे सर.
शेतकऱ्याची सोय कुठली भाई? हा.
हे आपलं दांडेगाव डिग्रस.
दांडेगाव डिग्रस. काय किंमत सांगायला?
हिचे सांगले 70 सर.
70. दुधाची काय गॅरंटी?
दुधाचे 3 लिटर.
3 लिटरची गॅरंटी आहे दुधाची. बघून घ्या मित्रांनो. 70,000 किंमत म्हणाली भाई. कमी रमी होतील की?
होईल काहीतरी.
किती दिवस राहिलेत मला?
हा?
किती दिवस राहिलेत?
15 दिवस राहील.
15. मोबाईल नंबर सांगा.
7498.
7498.
37.
37.
1208.
1208. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
Right sir.
हा, कमी रमी होतील. चालते. होय.
दावरीची.
धावरीची.
हा.
काय किंमत सांगायला?
किंमत 95,000 दादा.
95,000 सांगायला.
हा.
लई होतात की?
10 लिटर दुधाची गॅरंटी आहे, पाच पाच.
5-5 10 लिटर दुधाची गॅरंटी आहे. वडावल्या अलीकडे.
हे अलीकडे घे.
किमतीला कमी रमी होईल की?
हा, होईल दादा, सौदा झाल्या कमी रमी.
काय होईल दाजी?
हा.
काय होईल?
देऊ 85,000ला, 95 सांगायचे, 85 द्यायचे.
मोबाईल नंबर सांगा.
हे मोबाईल नंबर सांगा. 9922.
हा, 9922 335012. शेतकरी की व्यापारी मामा? शेतकरी. बघून घ्या, 5 लिटरची बांधून राहील गॅरंटी टाइमला.
बांधून घरी गेल्या पैसे द्या म्हणा.
तीन तीन थानाचं 5 लिटर.
तीन थणाचं 5 लिटर दादा.
बर बर, बघून घ्या. किती दिवस राहिलेत?
8 दिवस राहते दादा, 8 दिवस.
ऑर्डर क्वालिटीला चांगली असलेली म्हैस आहे मित्रांनो. 5 लिटर टाइमला गॅरंटी द्यायली 10 लिटरची. दाजी, किमतीला जमून देणार की?
हो दे दादा, 95.
बघून घ्या, रामतीरथची काय किंमत सांगितली?
180. 180.
हिचे दुधाची काय गॅरंटी?
12 लिटर.
6 लिटर 12 लिटर दिवसाला जापर आहे. 180 म्हणा. किंमत जास्त वाली, जमून देता की? किती आता दुसरी कोणती होय? बर बर, वडा पुढे तिला, वडा पुढे. दाजी राम राम. हिचे काय सांगायला मामा? राम राम. 21. बर, हिचे किती दिवस राहिले? 12 दिवस. आता उभं करा. हिचे दुधाची काय गॅरंटी? काय गॅरंटी नाही. मोबाईल नंबर सांगा. 9011 15 6114. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता दोन्ही बी? चालते, ठीक आहे. वडा पुढे. हो, बळीराजा 4488. हा, मेंढल्याची काय किंमत सांगितली? केवढ्याला दिली मामा? 85ला. ही कोणाची आहे? 85ला दिली मेंढल्याची. कोणाची होय? तुमची होय मामा? काय किंमत सांगायला? किंमत काय किंमत? 70. बर, किती दिवस राहिलेत?
2 महिन्याची आहे.
गाभण आहे. बर, दूध आहे चालू, वासरू नाही. बघून घ्या, भाकड म्हैस आहे, 2 महिन्याची लागलेली म्हणाले. दूध किती आहे भैया? तपासून आहे पक्की? हा, तपासूनची गॅरंटीची नाही म्हणाले. 2-2 लिटर दूध आहे. 70,000 सांगालेत. दूध टोपल्यावर आहे, वासरू नाही. मोबाईल नंबर सांगा. पुढे सर का. हा, मोबाईल नंबर सांगा. कोणाचा आहे? 9673506894. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देता की? हा, होईल कमी रमी.
पुढे सर, काय काय किंमत सांगायला?
1,10,000 सांगा.
आणि नाव ढगेच की अमोल ढगे, उपसरपंच कोण होय?
सरपंच आमचीच होय, आमच्या जवळ.
बर, आमचे दोस्त होतो.
बरं बरं.
बर.
8 महिन्याची गाभण.
मुक्तेश्वर भाऊचे मावस भाऊ. 8 महिन्यात गाभणे आहे.
8 महिन्याची.
काय किंमत सांगायला?
1,10,000.
1,10,000. दुधात काय गॅरंटी?
दुधाची गॅरंटी काही नाही, आपण अशीच पार्टी घेतलेली.
पाल्टी घेतलेली आहे, दूध काही काढलेलं नाही म्हणा. एक दहा मामा, कमी रमी होईल की? मोबाईल नंबर सांगा.
9373.
9373.
94.
94.
0596.
0596. ही तुमचीच होय? बर, जमून देता किमतीला?
हो, देऊ, जमून देऊ आल्यावर.
ठीक आहे. मुरामध्ये आहे. किती वेळा असेल?
चौथ्या.
चौथ्यानं असेल काय? चालते, ठीक आहे. हे आपलं लोह्यापासलं. बरं, कधी येलेली आहे?
5 दिवस झालं.
5 दिवस. दुधाला काय चालली?
खानाला लिटर गॅरंटी.
थानाला लिटरची गॅरंटी. काय किंमत सांगितली? एक पाच सांगाले. 4 लिटरची. सध्या कच्चं 4 लिटर चालू आहे.
दुधावर आली आता.
दुधावर आली. बर बर. मोबाईल नंबर सांगा.
8788.
8788. 99.
6395.
6395. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? कासाला काय आहे? हाले आहे, रेडा. हे तुमची नाव तुमचीच होय? हिची काय सांगायला?
तिची 1.25.
1.25. अलीकडे किती आता हे पलीकडे बारकी बारकी होय. हे मुरामध्ये आहे, 1.25 सांगायला. किती दिवस राहिलेत?
येईल आज उद्या येईल.
काय दुधाची गॅरंटी हिची?
3 थाना 4 लिटर.
4 लिटर. मोबाईल नंबर सांगा.
8788996395.
87889963.
95.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. चालते, ठीक आहे. तुमची कोणती होय? ती पोरगे हात होय. बरं बरं, बघून या. लहान लेकराला आणल्या उगाच. हिची काय सांगायला? 1,30,000 सांगायला. दुधाला काय चालते? 6 लिटर टाईमला. कोणतं गाव? हा, धनज. कुठे येते? मुगटपशी धनज येते. हिला बघून घ्या मित्रांनो. किती दिवस राहिलेत? 7-8 दिवस राहिले. ती किती म्हणल्या किंमत हिला? इकडे हाना की कास बघू द्या हिचा. मोबाईल नंबर सांगा तुमचा. 8010908343. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता. शेतकरी की व्यापारी? शेतकरी ना. चालते, ठीक आहे. काय सांगायला? 1,20,000 सांगायला. कुठली होय? पारडीची होय. तू टेळकीचा दिसाला. बर बर. किती दिवस राहिले तिचे? 15-20 दिवस राहिले. दुधाची काय गॅरंटी? 5 लिटरची गॅरंटी म्हणाले. बघून घ्या अलीकडे. किती दिवस राहिले मला? 15-20 दिवस.
20 दिवस, 20 दिवस.
5 लिटरची गॅरंटी. मोबाईल नंबर सांगा.
80 80.
80 80.
67.
67.
40.
40.
76.
76. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार की?
हो.
कमी रमी होतील किमतीला?
होतील.
चालते, ठीक आहे. 2 नोव्हेंबर रोजी नांदेड कामठा बाजारात तुफान पावसाचं बारिश चालू झालेली आहे. जोराचा पाऊस चालू झाला. आम्हाला उड्डाण पुलाखाली सगळेजण शेतकरी या ठिकाणी थांबलेले आहात जनावरं घेऊन.
बघून घ्या. दाजी, कुठली वय म्हैस?
हिस्सा पात्रड.
हिसाब पात्रड. किती वेळा विताची आहे?
चौथ्या इथं नाही.
चौथ्या वितानं. दुधाची काय गॅरंटी?
8-8 लिटर.
8 लिटर टाइमच्या. किती दिवस राहिलेत?
8 दिवस आहे.
8 दिवस राहिलेत मला. बघून घ्या म्हैस. आपण जशी त्या परिस्थितीत त्या म्हशीचा व्हिडिओ करायला मित्रांनो, इथं पावसामध्ये वातावरणात सोबत शेपूट गोंडा पांढरा आहे, बघून घ्या मित्रांनो. 8 लिटरची गॅरंटी झाली. तर किंमत काय सांगितली?
1.60.
1,60,000. 1.5 लाख म्हणल्या किंवा आता चॅनल बघून लई सांगायला का?
नाही हो. नाही ना.
हा, नाहीतर बघून घ्या, चांगल्या क्वालिटीत म्हैस आहे. मोबाईल नंबर सांगा.
880555.
880 555.
555. 0489.
0489. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता. बरं बरं, चालते, ठीक आहे.